क्लासला आलेल्या अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेणाऱ्या शिक्षकाचा करमाड पोलिसांनी भोपाळ येथे जाऊन शोध घेतला. पोलीस दिसताच शिक्षकानं विषारी औषध प्राशन करून नर्मदा नदीत उडी घेतली आणि त्यापाठोपाठ मुलीनंही नदीत उडी घेतली आहे. दरम्यान या दोघांनाही वाचवण्यासाठी पोलिसांनी स्वतःचा जीव धोक्यात टाकून सिनेस्टाईल पद्धतीनं पाण्यात बुडणाऱ्या मुलीचा जीव वाचवत आरोपी शिक्षकाला ताब्यात घेतलं. पोलिसांच्या धाडसाचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. महेंद्र त्र्यंबक साठे असं आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लाडसावंगी तालुका जिल्हा औरंगाबाद येथील खाजगी सं येथील खाजगी संगणक प्रशिक्षण केंद्रात एक अल्पवयीन मुलगी क्लासला येत असे. या अल्पवयीन मुलीला बारा तारखेला शिक्षक महेंद्र साठे याने फूस लावून पळवून नेल्याची घटना उघडकीस आली होती. दरम्यान ही बाब मुलीच्या आईच्या लक्षात येताच मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून करमाड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. बारा तारखेपासून पोलीस आरोपीचा शोध घेत होते. सायबर पोलीस योगेश तलमरे यांच्या तांत्रिक तपासामुळे खात्रीलायक माहिती मिळाल्यानंतर पथक आरोपीच्या मागावर होतं. तांत्रिक तपासाच्या आधारे पोलीस भोपाळ येथे पोहोचले. भोपाळ जिल्ह्यातील नेमार गावच्या मंदिरासमोर पोहोचले असता या ठिकाणी नदीच्या पायऱ्यावर आरोपी शिक्षक आणि अल्पवयीन मुलगी करमाड पोलिसांच्या नजरेस पडली. याचवेळी आरोपी महेंद्र यांची नजर पोलिसांकडे गेली. पोलीस येत असल्याचं लक्षात येताच महेंद्र याने विषारी औषध प्राशन करून नर्मदा नदीत उडी घेतली. अचानक प्रियकरानं उडी घेतल्यामुळं अल्पवयीन मुलीनं देखील पाण्यात उडी घेतली. अल्पवयीन मुलीला पोहता येत नसल्यामुळं मुलगी पाण्यात गटांगळ्या घेत होती. मुलगी पाण्यात गटांगळ्या घेत होती. बीट अंमलदार दादासाहेब पवार यांनी तात्काळ नदीत उडी घेतली. पाण्यात गटांगळ्या घेत असलेल्या मुलीला पवार यांनी पकडलं. मुलीनं त्यांना मिठी मारल्यानं दोघेही पाण्यात खोलवर गेले. दरम्यान अंमलदार पवार यांनी प्रसंगवधान राखत मुलीला सुरक्षित ठिकाणी घेऊन आले. त्यामुळे मुलीचा जीव वाचला. पथकातील पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर ढाकणे यांनी सहकारी जयसिंग नागरगोजे यांना मदतीला घेत स्थानिक पोलिसांची मदत घेतली आणि पाण्यात पोहता येणाऱ्या स्थानिक मुलाच्या मदतीला घेऊन आरोपीला देखील बाहेर काढण्यात आलं. दरम्यान कड दरम्यान करमाड पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून पुढील कारवाई करीत आहेत.